चला, आजच्या स्रोतांमध्ये जरा खोलवर जाऊया. एक कल्पना करा, अकराव्या शतकातलं एक प्राचीन शिवमंदिर आणि तेही डोंगराच्या पाचशे पंचवीस मीटर उंच कड्यावर वसलेलं. हे अ, फक्त एक ऐतिहासिक स्थळ नाहीये, तर दोन देशांमधल्या संघर्षाचं केंद्र बनलंय. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये थायलंड आणि कंबोडियामध्ये याच मंदिरावरून पुन्हा लष्करी चकमकी सुरू झाल्यात आणि या आगीची झळ थेट भारताच्या सांस्कृतिक वारशाला बसतीये.
अगदी. आणि ही गोष्ट अशा वेळे घडतीये जेव्हा भारत त्याच आग्नेय आशियाशी आपले संबंध अधिक घट्ट करू पाहतोय.
बरोबर.
म्हणजे बघा, एका बाजूला इतिहासाच्या धाग्यांमुळे निर्माण झालेला हा आंतरराष्ट्रीय तणाव आहे आणि दुसऱ्या बाजूला भविष्यासाठी आर्थिक आणि सांस्कृतिक भागीदारीचे प्रयत्न सुरू आहेत. आजच्या चर्चेत आपण भारताची ही दुहेरी भूमिकाच उलगडणार आहोत.
बरोबर. म्हणजे आपण या थायलंड कंबोडिया वादापासून सुरुवात करू, पण त्याचसोबत ईशान्य भारताला आसियान देशांशी जोडणाऱ्या एका मोठ्या पर्यटन उपक्रमावरही बोलू आणि मग देशात काय घडतंय यावरही एक नजर टाकूया, कारण इथेही मोठं स्थित्यंतर दिसतंय. विमा क्षेत्रात शंभर टक्के परकीय गुंतवणुकीला मंजुरी मिळाली आहे, तर दुसरीकडे छत्तीसगडसारख्या राज्याला पहिलं रामसर स्थळ मिळतंय.
हो, आणि या सगळ्यासोबतच देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने एक प्रचंड मोठी बातमी आहे, जिथे एका राज्यानं स्वतःला नक्षलवाद मुक्त घोषित केलाय. आणि हो, या सगळ्या गंभीर चर्चांच्या पलीकडे भारतीय क्रीडा विश्वातला एक सुवर्ण क्षणही आहे. तर या सगळ्या वेगवेगळ्या वाटणाऱ्या घटनांमधून एक समान धागा दिसतो का आणि तो भारताच्या सध्याच्या दिशेबद्दल काय सांगतो, याचाच शोध घेऊया.
उत्तम. चला तर मग थेट थायलंड कंबोडियाच्या सीमेवर जाऊया. हे प्रेहविहार मंदिर इतकं खास काय आहे की दोन देश अक्षरशः एकमेकांवर तोफा डागत आहेत?
हम्म, या मंदिराचं महत्त्व दुहेरी आहे, सांस्कृतिक आणि सामरिक. हे भगवान शिवाला समर्पित खमेर स्थापत्यशैलीचा एक अद्भुत नमुना आहे. पण त्याची खरी अडचण आहे त्याचं स्थान, लोकेशन. ते डांगरेक पर्वतरांगांच्या अशा कड्यावर आहे जी थायलंड आणि कंबोडियामधली नैसर्गिक सीमा मानली जाते.
ओके.
वादाची मुळं आहेत वसाहतवादी काळात. एकोणीसशे सातमध्ये फ्रेंचांनी एक नकाशा बनवला, ज्यात हे मंदिर कंबोडियाच्या हद्दीत दाखवलं. कंबोडिया आजही तोच नकाशा आपल्या दाव्याचा आधार मानतो.
पण मला वाटतं आंतरराष्ट्रीय न्यायालयाने यावर निर्णय दिला होता ना? मग वाद पुन्हा का उफाळला?
दिला होता. एकोणीसशे बासष्टमध्ये आंतरराष्ट्रीय न्यायालयाने म्हणजे I C जेने स्पष्टपणे सांगितलं की मंदिर कंबोडियाच्या मालकीचं आहे, पण त्यांनी मंदिराच्या आजूबाजूच्या चार पॉईंट सहा चौरस किलोमीटर जमिनीबद्दल काहीच स्पष्ट केलं नाही.
अच्छा, म्हणजे तो मूळ प्रश्न तसाच राहिला.
अगदी. यामुळे वाद धुमसत राहिला. खरी ठिणगी पडली दोन हजार आठमध्ये, जेव्हा युनेस्कोनं या मंदिराला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलं. थायलंडला वाटलं की यामुळे कंबोडियाचा जमिनीवरचा दावा आणखी पक्का होईल आणि मग संघर्ष पेटला.
आणि आता डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा तीच परिस्थिती. आपल्या स्रोतांनुसार यावेळी संघर्ष जास्त तीव्र आहे. दोन्ही बाजूंनी तोफखाना आणि रॉकेट लॉन्चेसचा वापर होतोय आणि याचा थेट फटका मंदिराला बसलाय. ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे.
हो, हीच सर्वात चिंतेची बाब आहे. मंदिराच्या परिसरात भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग म्हणजे ए एस I आणि युनेस्कोच्या मदतीनं संवर्धनाचं काम सुरू होतं. तिथे काही जतन केंद्र आणि सुविधा होत्या. बॉम्ब हल्ल्यात त्यांचं प्रचंड नुकसान झालंय. थायलंडच्या लष्कराने तर उघडपणे दावा केलाय की त्यांनी मंदिराच्या टेकडीवरच्या एका क्रेनला लक्ष्य केलं, कारण त्यांच्या मते कंबोडिया तिचा वापर लष्करी टेहळणीसाठी करत होता.
इथेच भारताची भूमिका खूप महत्वाची ठरते, कारण तिथे फक्त एक ऐतिहासिक वास्तू नाही, तर आपले कष्ट आणि गुंतवणुकीही धोक्यात आली आहे. भारताने यावर काय प्रतिक्रिया दिली आहे?
भारताने खूपच मोजकी आणि संतुलित प्रतिक्रिया दिली आहे. परराष्ट्र मंत्रालयाने म्हटलंय की प्रेविहार येथील संवर्धन सुविधांचे झालेले नुकसान हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि भारतासाठी चिंतेची बाब आहे. भारताने दोन्ही देशांना संयम बाळगून चर्चेने प्रश्न सोडवण्याचं आवाहन केलंय. पण यातला महत्त्वाचा शब्दप्रयोग आहे. भारताने या मंदिराचा उल्लेख मानवतेचा सामायिक सांस्कृतिक वारसा असा केलाय.
अच्छा, म्हणजे हा फक्त दोन देशांचा नाही, तर संपूर्ण जगाचा वारसा आहे असा भारत सुचवतोय.
बरोबर. म्हणजे भारत मध्यस्थी करायला बघत नाहीये, तर एक सांस्कृतिक संरक्षक म्हणून आपली जबाबदारी अधोरेखित करतोय.
आणि अंकोरवाट आणि तावप्रोहम मंदिरांच्या संवर्धनात भारताचं काम मोठं आहे, त्यामुळे या क्षेत्रात भारताच्या शब्दाला वजन आहे.
अगदी बरोबर. आणि इथेच एक मोठा विरोधाभास दिसतो. एका बाजूला आग्नेय आशियात भारताच्या सांस्कृतिक वारस्यावरून तणाव निर्माण झालाय आणि त्याचवेळी त्याच प्रदेशाशी संबंध घट्ट करण्यासाठी गुवाहाटीमध्ये एक मोठा कार्यक्रम सुरू झालाय.
आसियान भारत पर्यटन विनिमय कार्यक्रम दोन हजार पंचवीस.
हो.
हे खरंच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे एकाच वेळी आपण इतिहासातील वाद सांभाळतोय आणि भविष्यासाठी नवीन नाती जोडतोय. हा कार्यक्रम नेमका काय आहे?
हा भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणाचा एक महत्त्वाचा भाग आहे. तेरा डिसेंबरला गुवाहाटीमध्ये सुरू झालेल्या या कार्यक्रमात भारत आणि दहा आसियान देशांचे एक्केचाळीस प्रतिनिधी आले आहेत. यामागचा उद्देश स्पष्ट आहे, ईशान्य भारताला आग्नेय आशियाचं प्रवेशद्वार बनवणं. सध्या काय होतं, आसियान देशांतून भारतात येणारे पर्यटक दिल्ली, आग्रा, मुंबई इथेच येतात. ईशान्येकडे फार कमी लोक वळतात. हे चित्र बदलायचं आहे.
परराष्ट्र राज्यमंत्री पबित्रा मार्गेरिटा यांचं एक वाक्य मला खूप आवडलं. ते म्हणाले की पर्यटन म्हणजे फक्त फिरणं नाही, तर ते प्रादेशिक सहकार्य मजबूत करण्याचं एक साधन आहे.
म्हणजे हा फक्त पैशाचा नाही, तर माणसं जोडण्याचा प्रयत्न आहे.
नक्कीच, आणि याला पायाभूत सुविधांची जोड मिळतीये. जेव्हा भारत म्यानमार थायलंड त्रिपक्षीय महामार्ग पूर्ण होईल, तेव्हा विचार करा, गुवाहाटीत होणारी ही बैठक उद्या प्रत्यक्ष रस्त्याने जोडलेल्या बाजारपेठांमध्ये रूपांतरित होऊ शकते. हा महामार्ग म्हणजे केवळ रस्ता नाही, तर ईशान्य भारताच्या अर्थव्यवस्थेची धमनी ठरू शकतो.
हो ना.
आणि आसाम सरकार आता आसामला फक्त काझीरंगा किंवा चहाच्या मळ्यांपुरतं मर्यादित न ठेवता एक वारसा आणि आध्यात्मिक पर्यटनाचं केंद्र म्हणून सादर करतंय.
म्हणजे आपण पाहिलं की जागतिक स्तरावर भारत आर्थिक आणि सांस्कृतिक पूल बांधायचा प्रयत्न करतोय. आता थोडं देशांतर्गत घडामोडींकडे वळूया, कारण जागतिक गुंतवणुकीसाठी देशांतर्गत अर्थव्यवस्था मजबूत असणं गरजेचं आहे. आणि विमा क्षेत्रात एक खूप मोठा निर्णय झालाय, हंड्रेड पर्सेंट थेट परकीय गुंतवणुकीला म्हणजे एफडीआयला मंजुरी.
हो, ही एक मोठी आर्थिक सुधारणा आहे. आतापर्यंत विमा क्षेत्रात परकीय गुंतवणुकीची मर्यादा चौऱ्याहत्तर टक्के होती. आता ती शंभर टक्के केल्यामुळे काय होईल, तर अलियान्स किंवा एक्सासारख्या मोठ्या जागतिक कंपन्या भारतात थेट स्वतःची कंपनी सुरू करू शकतील. त्यांना भारतीय भागीदाराची गरज भासणार नाही.
त्यासाठी सरकार संसदेत विमा कायदा सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडणार आहे, बरोबर?
बरोबर.
पण शंभर टक्के एफडीआय म्हणजे भारतीय विमा कंपन्यांसाठी धोक्याची घंटा नाही का? स्थानिक कंपन्या या मोठ्या जागतिक कंपन्यांसमोर टिकू शकतील का, की यातून फक्त मोठ्या शहरांतील ग्राहकांनाच फायदा होईल आणि ग्रामीण भागातील विमा क्षेत्र दुर्लक्षिलं जाईल?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. या निर्णयाचे दोन पैलू आहेत. एकीकडे अब्जावधी डॉलर्सची नवीन गुंतवणूक येईल. विमा हा प्रचंड भांडवल लागणारा व्यवसाय आहे. जास्त भांडवल म्हणजे जास्त जोखीम घेण्याची क्षमता. यामुळे स्पर्धा वाढेल, नवीन तंत्रज्ञान येईल आणि विम्याचे हप्ते कमी होऊन तो अधिक लोकांपर्यंत पोहोचेल, ही सरकारची अपेक्षा आहे.
म्हणजे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत सर्वांसाठी विमा हे उद्दिष्ट गाठण्यासाठी हे आवश्यक आहे असं सरकारचं म्हणणं आहे.
हो, पण दुसरीकडे तुम्ही म्हणालात तसा धोका आहेच. लहान भारतीय कंपन्यांना या स्पर्धेत तग धरणं कठीण होऊ शकतं. त्यामुळे नियामक संस्था I R D आयला एक समतोल साधावा लागेल, जेणेकरून स्पर्धेचा फायदा ग्राहकांना मिळेल, पण स्थानिक कंपन्या पूर्णपणे संपणार नाहीत.
आणि याच आर्थिक उदारीकरणाचं एक मोठं उदाहरण महाराष्ट्रातही दिसतंय. ब्रुकफील्ड ॲसेट मॅनेजमेंट तब्बल एक अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करणार आहे.
हो, आणि ही गुंतवणूक मुंबईच्या पवई भागात आशियातील सर्वात मोठं जागतिक क्षमता केंद्र म्हणजे global capability centre G C C उभारण्यासाठी केली जाणार आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर जी सी सी म्हणजे मोठ्या बहुराष्ट्रीय कंपन्यांची back office, I T support, संशोधन आणि विकास करणारी केंद्र.
भारत हळूहळू जगाचं बॅक ऑफिस बनतोय.
थांबा, पंचेचाळीस हजार रोजगार एका प्रोजेक्टमधून, ही संख्या तर अविश्वसनीय आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या एका लहान शहराइतकी लोकसंख्या झाली. हे सगळं एकाच कॅम्पसमध्ये होणार आहे का?
हो, हा प्रकल्प खूप भव्य आहे. सहा एकर जागेवर वीस लाख चौरस फुटांचं बांधकाम, यातले पंधरा हजार थेट आणि तीस हजार अप्रत्यक्ष रोजगार असतील. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हे संपूर्ण संकुल हंड्रेड पर्सेंट हरित ऊर्जेवर चालणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की राज्याच्या नवीन जी सी सी धोरणामुळेच एवढी मोठी गुंतवणूक शक्य झाली आहे.
हे भारताच्या सेवा क्षेत्रासाठी एक मोठं पाऊल आहे.
नक्कीच.
म्हणजे आपण एकीकडे भविष्यासाठी अशी भव्य जागतिक केंद्र उभारतो आहोत, पण त्याचवेळी आपल्या वारशाचं जतन करण्याकडेही लक्ष देतोय. मला वाटतं छत्तीसगडला मिळालेला पहिला रामसर दर्जा हे त्याचंच उदाहरण आहे.
अगदी. छत्तीसगडमधील बिलासपूर जिल्ह्यातल्या कोपरा जलाशयाला हा आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या पाणथळ जागेचा दर्जा मिळालाय. ही एक ऐतिहासिक घटना आहे. रामसर दर्जा मिळतो म्हणजे त्या जागेच्या जैवविविधतेची जागतिक पातळीवर दखल घेतली जाते आणि तिच्या संवर्धनासाठी आंतरराष्ट्रीय मदत आणि निधी मिळण्याचा मार्ग मोकळा होतो.
या कोपरा जलाशयाची खासियत काय आहे?
हे एक गोड्या पाण्याचं सरोवर आहे, जे स्थलांतरित पक्ष्यांसाठी स्वर्ग मानलं जातं. इथे रिव्हर टर्न, कॉमन पोचार्ड आणि नष्ट होण्याच्या मार्गावर असलेलं इजिप्शियन गिधाड यांसारख्या दुर्मिळ प्रजाती दिसतात. पण हे फक्त पक्ष्यांसाठी महत्त्वाचं नाही, तर स्थानिक शेतकऱ्यांसाठी सिंचनाचा आणि कोळी बांधवांसाठी उपजीविकेचा स्रोत आहे.
पण रामसर दर्जा मिळाल्यावर अनेकदा पर्यटकांचा ओघ वाढतो. या पक्ष्यांच्या नैसर्गिक अधिवासाला या पर्यटनाचा धोका निर्माण होऊ शकतो का? यावर काही उपाययोजना आहे?
हा धोका नेहमीच असतो. म्हणूनच मुख्यमंत्री विष्णुदेव साई यांनी इको टुरिझमवर भर दिला आहे. म्हणजे असं पर्यटन जे पर्यावरणाला हानी न पोचवता स्थानिकांना रोजगार देईल. रामसर दर्जा मिळाल्यामुळे आता राज्याला संवर्धनासाठी कठोर नियम करावे लागतील आणि पर्यटनावर नियंत्रण ठेवावं लागेल. हा एक समतोल साधावाच लागेल.
आणि छत्तीसगडने दोन हजार तीस पर्यंत राज्यातल्या वीस पाणथळ जागांना रामसर दर्जा मिळवण्याचं उद्दिष्ट ठेवलंय, ही पण एक मोठी गोष्ट आहे.
हो, आहेच.
नैसर्गिक वारशाकडून आता औद्योगिक वारशाकडे येऊया. बिहारमध्ये भारतातील पहिलं ऊर्जा संग्रहालय म्हणजे पॉवर म्युझियम उभारलं जातंय. ही कल्पनाच खूप वेगळी वाटते.
हो, ही एक अतिशय मनोरंजक कल्पना आहे. पटण्यातील ऐतिहासिक करबिघिया थर्मल पॉवर स्टेशनच्या जागेवर हे संग्रहालय बनेल. हे पॉवर स्टेशन एकोणीसशे तीसमध्ये म्हणजे ब्रिटिशांच्या काळात सुरू झालं होतं. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये ते बंद पडलं, पण त्याची एकशे सव्वीस फूट उंच चिमणी आणि जुने टर्बाईन्स आजही तिथे आहेत.
आता त्याच जागेवर भारताच्या वीज क्षेत्राचा संपूर्ण इतिहास मांडला जाणार आहे.
म्हणजे सुरुवातीचे जनरेटर्स कसे होते, ट्रान्सफॉर्मर कसे दिसायचे, हे सगळं तिथे पाहायला मिळेल.
बरोबर.
म्हणजे हे फक्त एक पर्यटन स्थळ नसेल, तर एक प्रकारचं शिक्षण आणि संशोधन केंद्र बनेल.
अगदी. आणि या वारसा जतनाच्या आणि विकासाच्या गोष्टी तेव्हाच शक्य होतात जेव्हा देशात शांतता आणि सुरक्षा असते. आणि याच संदर्भात मध्य प्रदेशामधून एक खूप मोठी बातमी आली आहे.
तुम्ही नक्षलवादाबद्दल बोलताय का? मुख्यमंत्री मोहन यादव यांनी राज्याला नक्षलवाद मुक्त घोषित केलंय. ही खूप मोठी घोषणा आहे.
हो, ही ऐतिहासिक घोषणा आहे, कारण यामागे एक मोठी घडामोड आहे. दहा डिसेंबरच्या सुमारास बालाघाट जिल्ह्यात दीपक उर्फ मंगल उईके आणि रोहित या दोन जहाल नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. हे दोघे मध्य प्रदेश, महाराष्ट्र, छत्तीसगड झोनमधील शेवटचे सक्रिय कमांडर मानले जात होते.
त्यांच्यावर एकूण त्रेचाळीस लाख रुपयांचं बक्षीस होतं असं ऐकलं.
हो, त्यांच्या शरणागतीमुळे सरकारने म्हटलंय की राज्यात आता कोणताही संघटित नक्षलवादी गट शिल्लक नाही.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तर एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत संपूर्ण देशाला नक्षलवाद मुक्त करण्याचं लक्ष्य ठेवलंय. म्हणजे मध्य प्रदेशने हे लक्ष्य वेळेच्या आधीच पूर्ण केलंय.
हो, आणि आता सरकार फक्त सुरक्षेवर थांबणार नाहीये. या नक्षल प्रभावित जिल्ह्यांसाठी आता विशेष आर्थिक पॅकेज जाहीर होणार आहे. त्यांना मॉडेल जिल्हे म्हणून विकसित केलं जाईल. याला त्यांनी पुनर्वसन ते पुनरुज्जीवन असं नाव दिलंय.
म्हणजे बंदूक सोडून आलेल्यांना फक्त मुख्य प्रवाहात आणायचं नाही, तर त्या संपूर्ण भागाचा कायापालट करायचा आहे.
बरोबर.
जसं की भारताने पेरूला मदत पाठवली आहे.
हो, याला वैद्यकीय मुत्सद्देगिरी म्हणतात. भारताने ग्लोबल साऊथ देशांना मदत करण्याच्या धोरणाअंतर्गत पेरू देशाला बत्तीस टन मदत पाठवली आहे, ज्यात अडीच लाख सलाईन बाटल्या आहेत. पेरूमध्ये डिहायड्रेशनमुळे आरोग्य व्यवस्थेवर ताण आला होता. धावून जाण्याने जागतिक स्तरावर भारताची प्रतिमा एक विश्वासू मित्र म्हणून तयार होते.
आणि अशीच एक प्रतिकात्मक घटना लंडनमध्ये घडली, जिथे दादाभाई नौरोजी यांच्या दोनशाव्या जयंतीनिमित्त हाऊस ऑफ लॉर्ड्समध्ये एक समारंभ झाला. ज्या देशाने आपल्यावर राज्य केलं, त्याच देशाच्या संसदेत आपल्या पितामहांचं स्मरण होणं हा एक मोठा प्रवास आहे.
नक्कीच. दादाभाई नौरोजी हे पहिले भारतीय होते जे अठराशे ब्याण्णवमध्ये ब्रिटिश संसदेवर निवडून गेले. त्यांनीच ड्रेन थेरी मांडून ब्रिटन भारताला आर्थिकदृष्ट्या कसं लुटतंय हे जगासमोर आणलं. त्यामुळे हा सोहळा म्हणजे भारताच्या बदललेल्या स्थानाचं प्रतीक आहे.
आणि आता या सगळ्या गंभीर चर्चांमधून थोडा विरंगुळा आणि अभिमानाचा क्षण. भारतीय स्क्वॉश संघाने इतिहास रचला आहे.
हो, ही खरंच एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. चेन्नईत झालेल्या स्क्वॉश वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने विजेतेपद पटकावलं आहे. अंतिम सामन्यात त्यांनी बलाढ्य मानल्या जाणाऱ्या हाँगकाँगचा तीन शून्य असा सरळ पराभव केला.
हे भारताचं पहिलंच स्क्वॉश वर्ल्ड कप विजेतेपद आहे.
सतरा वर्षांची अनाहत सिंग आणि तिने वर्ल्ड कपचा फायनल जिंकून दिला. कमाल आहे. ज्या वयात आपण कॉलेजचे फॉर्म भरत असतो, त्या वयात ती देशासाठी वर्ल्ड कप जिंकत आहे. हा विजय खरोखरच प्रेरणादायी आहे.
अगदी. जोशना चिन्नप्पा आणि अभय सिंग यांनी आपापले सामने जिंकून भक्कम आघाडी दिली होतीच, पण अनाहतने ज्या परिपक्वतेने खेळून विजयावर शिक्कामोर्तब केला, ते पाहून खूप आनंद झाला. आतापर्यंत फक्त ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि इजिप्त या तीनच देशांनी वर्ल्ड कप जिंकला होता. भारत हा चौथा देश ठरला आहे.
आणि दोन हजार अठ्ठावीसच्या लॉस अँजलस ऑलिम्पिकमध्ये स्क्वॉशचा समावेश झाला आहे. त्यामुळे या विजयाने पदकाच्या आशा नक्कीच वाढल्या आहेत.
नक्कीच.
तर या सगळ्याचा नेमका अर्थ काय? डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या या काही दिवसांत आपण पाहिलं की भारत एकाच वेळी अनेक आघाड्यांवर लढतोय आणि पुढे जातोय. एका बाजूला प्रेहविहारच्या मंदिराच्या निमित्ताने एका जुन्या आंतरराष्ट्रीय वादात सावधपणे एक सांस्कृतिक संरक्षक म्हणून भूमिका घेतोय, तर दुसऱ्या बाजूला ॲक्ट ईस्ट धोरणाअंतर्गत त्याच आसियान देशांशी भविष्यासाठी आर्थिक आणि सांस्कृतिक संबंध दृढ करतोय.
आणि देशांतर्गतही तसंच चित्र आहे. विमा क्षेत्रात शंभर टक्के एफ डी I आणून जागतिक भांडवलासाठी दरवाजे उघडे जात आहेत, तर दुसरीकडे छत्तीसगडमध्ये नैसर्गिक वारसाचं जतन केलं जात आहे. मध्य प्रदेशात अनेक दशकांपासूनची नक्षलवादाची समस्या संपवली जात आहे, तर दुसरीकडे खेळाडू जागतिक स्तरावर देशाची मान उंचावत आहेत.
हो, या सर्व घटना मिळून एक चित्र तयार होतं, ज्यात एक देश आपल्या वारसाचा आदर करताना, जागतिक अर्थव्यवस्थेत आपलं स्थान निर्माण करताना आणि आपल्या अंतर्गत समस्यांवर मात करून पुढे जाताना दिसतो.
बरोबर.
ही चर्चा संपवताना एक विचार मनात येतो, जो या स्रोतांमध्ये थेट मांडलेला नाही, पण या सगळ्या माहितीच्या आधारावर तयार होतो.
आपण पाहिलं की भारत ॲक्ट ईस्ट धोरणाद्वारे ईशान्य भारताला आग्नेय आशियाचं प्रवेशद्वार बनवू पाहतोय. त्याचवेळी त्याच आग्नेय आशियातल्या एका संघर्षात, म्हणजे थायलंड कंबोडिया वादात आपला सांस्कृतिक वारसा अडकला आहे. विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की भविष्यात भारत जसजसे आग्नेय आशियासोबत आपले संबंध अधिक घट्ट करेल, तेव्हा या प्रदेशातील गुंतागुंतीच्या ऐतिहासिक संघर्षांमध्ये आर्थिक भागीदार, सांस्कृतिक संरक्षक आणि राजकीय मध्यस्थ या भूमिकांमध्ये तो कसा समतोल साधेल? कारण या प्रत्येक भूमिकेची मागणी वेगळी आहे आणि त्यातून नवे ताणतणाव निर्माण होऊ शकतात.